हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सकाळ सकाळ आपल्या व्हिडिओला छान अशी सुरुवात झालेली आहे आणि तुम्ही बघितलं, मी ना एक वाटी रवा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी दही टाकून छान मिक्स करून घेतलं आणि त्याच्यानंतर थोडा वेळ ठेवून दिलं झाकण मारून. आणि त्याच्यानंतर ना हे आता मी आवळ्याचा ज्यूस करते. आता थंडी चालू झाली आहे ना, तर थंडीमध्ये आवळ्याचा सीझन असतोच, तर भरपूर सारे आवळ्याची आता आपण रेसिपी करतो किंवा लोणचं किंवा आवळ्याचं असं छान आंबट गोड अशा गोळ्या, चिंच गोळ्या किंवा मुरंबा सारखं, तर असं काय काय वेगवेगळं करत असतो. पण ह्या मेन आवळ्याचा ना ज्यूस काढला ना, खूप आपल्या हेल्थसाठी पण छान असतं आणि केसासाठी पण छान असतं. त्यासाठी आहे ना मी हे बघा इथे आवळा घेतला आहे, आवळा कट करून घेतला आणि बारीक तुकडे करून त्याच्यामध्ये आल्याचा तुकडा टाकला आहे आणि कढीपत्ता टाकला आहे. कढीपत्ता हा सुद्धा आपल्या हेल्थसाठी चांगलाच असतो आणि केसासाठी तर उत्तम. त्याच्यानंतर मी कढीपत्ता घेतला आणि मिरे घेतले. मिरं जास्त नका घेऊ, एक दोनच घ्या. आणि त्याच्यानंतर हे आयुर्वेदिक म्हणजे छान असं आहे ना नॅचरल गुळ आहे, तो गुळाचा खडा एक घेतला आहे आणि थोडंसं कोमट पाणी टाकून मी मिक्सरमध्ये वाटून घेतलं आहे. आता हे बघा छान पेस्ट तयार करून घेतले आणि मी ना गरम पाणी केलं आहे, तुम्ही बघितलं असेल. त्या गरम पाणी केलेलं आहे ना, त्याच्यात थोडं कोमट पाणी आपण टाकून घ्यायचं आणि त्याचा ज्यूस काढायचा चमच्याने असं दाबून दाबून. तर हे बघा ह्याच्यामध्ये जेवढं पाहिजे ना नॅचरल, म्हणजे जास्त पाण्यासारखं करायचं नाही, थोडंसंच पाणी टाका म्हणजे त्या आवळ्याचा अंश राहील. आणि त्याच्यानंतर हे बघा मी गाळणीवर घेऊन चमच्याने असं प्रेस करून आहे ना छान ज्यूस काढून घेतला आहे. तर हा आपला आवळा ज्यूस तयार आहे आणि त्याच्यामध्ये बघितलं काय काय टाकलं मी. हे तुम्ही आमोशापोटी म्हणजे रिकाम्या काही उठल्याबरोबर तर त्याचा असर छान होतो. तर असा आपला काढा तयार केलेला आहे. चला, तर हे रिकाम्या पोटी सकाळी उठल्याबरोबर घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग काय खायचं, नाश्ता वगैरे करायचा. तर आता माझा छान मी आवळ्याचा ज्यूस आर्यालासुद्धा दिला, केसासाठी खूप तिची छान आहेत केस, त्याच्यासाठी मग काळजी ती पण घेत असते आणि मी पण घेत असते तिची, त्याच्यामुळं मग मी पण घेते. मी तर तुम्हाला माहितीच असेल, जसं लिंबाचा रस, मध, पाणी असं घेते असते.
तर असो, चला आता मी नाश्ता जरा बनवते तर तुमच्यापर्यंत शेअर करते. रव्याचं आहे ना इडली किंवा डोसा छान होतो, तर मी आज डोसा बनवणार आहे. तर चटणी इथे बनवून झाली आहे, छान असा मस्त तडका दिलेला आहे. आणि जे रव्याचं पीठ केलं ना, म्हणजे रवा आणि दही टाकून आपण ठेवलं होतं, त्याच्यात थोडासा सोडा किंवा इनो टाकायचा आणि त्याच्यावर पाणी टाकायचं, फेटून घ्यायचं आणि मीठ टाकायचं चवीनुसार. असे डोसे मस्त असे मी बनवून घेते. तर हे डोसे खायला पण खूप छान आहे, रवा आहे त्याच्यामुळे ते खूप चांगलं लागतंच आणि प्रश्नच नाही. त्याच्यामुळे आता मी रव्याचा नाश्ता सगळा करून घेतला आणि त्यांना दिला, आर्याला दिला. आणि नाश्ता वगैरे झाला तर घरातली कामं तर नेहमीची आपली करायची असतातच, ते करायचं होतं मला. तर हे बघा छान असं डोसा, मस्त अशी झणझणीत चटणी झाली करून. आणि त्याच्यानंतर राहिलेले डोसे मी फटाफट करून घेतले आणि मशीनला त्याचबरोबर कपडे लावले होते. जे कपडे लावलेले ते सगळे मशीन झाली माझी आणि मी कपडे घेतले सगळे आणि वरच्या फ्लोअरवर टाकायला घेतले सगळे आणि वरती चालले. वरतीच टाकत असते कपडे, म्हणजे काय सुकतात ते आरामशीर. आणि टेरेसवर पण कधी टाकते जास्त कपडे असेल तर. आता हे कपडे घेऊन मी वरती चालले, बघू शकता. रोज रोज तीच तीच कामं, तीच तीच कामं, कंटाळा येतो ना. आणि रोजचं रुटीन तेच असतं, म्हणजे काही वेगळा बदल काही नसतोच. पण आता म्हटलं चला कपडे काय मी डेलीची अशी आपली हाताने कधी धुवत असते, कधी जास्त असेल तर मशीनवर लावत असते. एक दिवसाआड अशी मशीन लावतच असते मी. तर आता छान माझे कपडे झाले, सुकून ठेवते आणि जेवण आज करायचं आहे. तर सकाळी भाजी चपाती वगैरे होत असते, पण आज काही सकाळी डब्बा नव्हता, टिफिन नव्हती, त्याच्यामुळं मग मी नाश्ताच बनवला. आणि सगळ्यांना नाश्ता केल्यानंतर मग म्हटलं सगळी घरातली कामं आटपावी, त्याच्यामुळे मग मी आज, नाही तर मी सकाळी उठल्याबरोबर झाडू वगैरे होत असतोच आपला, पण आता म्हटलं नाश्ता झाल्यावर थोडंफार काही सकाळचं असतं रुटीन आपलं, थोडंसं चेंज इथे तिथे होतच असतं. पण सकाळी उठल्याबरोबर झाडू मारणं हे खूप खूप चांगलं असतं. त्यामुळे ना उठल्याबरोबर बिछाना उचलणे, झाडू मारणे, असं केल्यामुळे ना घरातली दरिंद्री जाते. मी झाडू मारतच असते. झाडू मारून घेतला, नाश्ता बनवला आणि ही कपडे वगैरे होती ती पटकन सुकायला टाकली. आणि त्याच्यानंतर पुन्हा जरा नाश्ता केलेल्याचं थोडंसं किचन वगैरेमध्ये होती तसं मग मी झाडून घेतलं आणि लादीसुद्धा मला पुसायची आहे. तर चला मी कामं फटाफट करून घेते आणि नंतर तुमच्याशी बोलते, पण त्यासाठी तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू राहा, मी भेटतेच तुम्हाला लवकरच.
सगळं आता घरातले कामं झालेली आहेत आणि नाश्ता वगैरे झाला, लादी पुसून झाली. खूप रोजचंच हे काम आहे आणि आणि नाश्ता केला ना खरंच खूप कंटाळा येतो. त्याच्यामुळं म्हटलं रोजचीच तीच तीच कामं असतात. आणि आता मी म्हटलं जाऊ दे, बसलं की आता मोबाईलवर बसलं की मग ते तर अजूनच बसलं मग एक तासभर काही उठायचं नाव नाही. आणि मला वाटतं की खरंच आहे ना, कामं परत फटाफट केली ना मग लगेच एकसर सगळी कामं होऊन जातात पटापट. तसं आता माझं काम झाले, किचन वगैरे सगळं कट्टा गॅस वगैरे धुवून झालाय, लादी पुसून झाली, कपडे वाळत घालून झाली आणि आता जेवण बनवायचं आहे, जेवण बनवते. तर आता नाश्ता तर केला आहे, त्याच्यामुळे म्हटलं थोडंसं उशिरा करावं, नाही तर 11:30पर्यंत रेडीच असतं, सकाळी भाजी चपाती होत असते, पण आज उशिराच होईल. नाश्ता तर केला आहे, तर बघूया जेवण काय करायचं आहे. जेवणात पण काय करायचं तेच कंटाळा येतो रोज रोज. तर काय आता कंटाळा करून चालणार नाही, कामं नाही केली तर मग असं सगळं रखडून जाणार, त्याच्यामुळं मग आळस करून काय फायदा नाही. चला जेवण बघूया काय भाजी आहे, फ्रीजमध्ये जरा चेक करते आणि सुरुवात पण करते बनवायला पटकन.
जेवणात तसंच आहे, जेवणामध्ये रोज रोज काय काय बनवायचं हेच कळत नाही आणि भाज्या त्याच त्याच खाऊन कंटाळा येतो. आता मार्गशीर्ष महिना चालू झाला आहे, तर आम्ही नॉनव्हेज खात नाही, तर मार्गशीर्ष महिना पूर्ण महिनाभर नॉनव्हेज नसतं घरामध्ये, त्याच्यामुळं ना मग आता भाज्याच कराव्या लागतात आणि त्याच त्याच भाज्या करून पण काय समजत नाही काय करायचं आहे. म्हणून म्हटलं चला अख्खा मसूर करावं, खूप छान लागते अख्खा मसूर, जसं पातळ किंवा कसंही करा चांगलंच लागतं आणि ते पण भाकरीसोबत. तर म्हटलं आता डाळ आणि होतीच, तर म्हटलं कुकरला मी मसूर भिजत घातला तर लवकर होते, पण आता मी भिजत घालायला विसरले, त्याच्यामुळे आता हे डायरेक्टच भात आणि मसूर शिजायला लावते कुकरमध्ये. ते काय 3 शिट्ट्यामध्ये होतात, अख्ख्या मसूरला जास्त शिट्ट्या कराव्या लागत नाही, नाही तर गाळ होतो. मग आता ते शिजायला लावते आणि त्याच्यात वाटण करून घेते.
आता मी कुकरला अख्खा मसूर आणि भात लावला आहे, तर त्याच्यात आता अख्ख्या मसूर आहे ना असं थोडासा रस्सा करते आणि भात आहेच, भाकरी बनवते, हेच जेवण बनवते. आणि बघूया मिरच्या वगैरे आता खरडा वगैरे करते.
ह्याच्यात ना कांदा, टोमॅटो, आलं लसणाची पेस्ट फक्त वाटायचं, तर त्या नुसतं वाटलं ना तरी खूप छान लागतं. आणि ना आता माझे मी बाजूला कुकर ठेवला आहे, त्याच्यात शिट्ट्या होईल आरामशीर. आणि एका बाजूला आता भाकरी करून घेते आणि त्याच्यानंतर वाटण मिक्सरमध्ये वाटून घेते आणि फोडणी देते. तर कधी कधी जर जास्त तुम्हाला करायचं असेल ना आणि मस्त असं रस्सा वगैरे, तर त्याच्यामध्ये कांदा, खोबरं, सुकं खोबरं घेतलं तर चव लागते. मग ते कांदा खोबरं भाजायचं, त्याच्यात आलं लसूण कोथिंबीर हे वाटायचं आणि ते वाटण करूनसुद्धा छान लागतं अख्खा मसूर. आणि जर आता आमची छोटी फॅमिली आहे, तिघंजणच आहे, तर आम्हाला खूप कमी कालवणं लागतात, भाजी लागतात. मग त्याच्यामुळं ना मग मी फक्त कांदा, टोमॅटो असं आलं लसूण हे मिक्सरमध्ये घेऊन वाटते आणि ते नंतर मग मी तेलामध्ये छान परतून घेते. तर आता ह्याची बघा वाटण तयार करून घेते आणि इथे एकीकडं माझी भाकरी करून झालेली आहे, इकडं शिट्ट्या पण माझ्या झालेल्या आहेत करून. तर मिक्सरमध्ये छान असं वाटण एवढंसं केलं तरी भरपूर असं मिळून येतं कालवण. हे बघा आता कांदा, टोमॅटो, आलं लसूण घेतलं ना मी, नुसतं तेवढं टाकलं तरी खूप छान होतं, मिळून येतं, ते काय पातळ असं होत नाही, छान असं घट्टसर जेवढं पाहिजे तसं तुम्हाला पण बघा तुम्ही करून तसं पण खूप छान लागतं. आणि आपला घरातला मसाला, कांदा लसूण मसाला असतो ना घरात बनवलेला, तो टाकायचा, खूप छान लागतं, एकदम गावची एकदम चव लागते. तर आता माझे भाकरी वगैरे झाली आणि ही सवय आहे मला, आईची सवय लागली गॅसवर भाकरी भाजायची. आणि त्याच्यानंतर आता झाले माझे भाकरी करून. थंडीमध्ये ना बाजरीची भाकरी खूप छान लागते. आता बाजरीची भाकरी मी चालू करणार आहे. तर आता कढई गरम झाली आहे, त्याच्यात तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झाले, त्याच्यात कांदा टोमॅटो बघा वाटलेली पेस्ट आहे ना ती डायरेक्ट टाकून तेलामध्ये परतून घेतली. आणि त्याच्यानंतर घरातला हा कांदा लसूण मसाला जो घरात बनवलेला आहे तो टाकला आहे. बाकी त्याच्या व्यतिरिक्त मी दुसरं काहीच टाकत नाही. आणि ते एकीकडं पाणी गरम करायला ठेवलं आहे.
त्याच्यात गरम पाणी टाकलं ना नंतर तर छान अशी आपली तर्री सुटते.
आता हे बघा, ह्या कुकरमध्ये ना मी टोपातच भात आणि अख्खा मसूर ना शिजायला लावलं होतं. तर कुकरची टोपं आहेत माझ्याकडे, पण आता हे छोटे छोटे कुकर आहेत ना, तर वेगवेगळं लावण्यापेक्षा म्हटलं चला छोट्याच टोपामध्ये घातलं आहे. आणि एवढा भात मग आम्हाला पुरेसा आहे, भरपूर होतो. <laughs> संध्याकाळी कमी पडला तर गरम गरम असं छान घालते मी. डबल करायला बघत नाही, पण कधीतरी भात कमी पडला तरच घालायचं गरम गरम, मग छान वाटतं करायला. आणि थंडीच्या दिवसात गरम गरमच जेवण छान वाटतं. तर आता अख्खा मसूर पण तुम्ही बघू शकता छान असा आपला शिजला आहे. आणि आता कांदा टोमॅटो असा मसाला सगळं परतून घेतला आहे आणि त्याच्यानंतर अख्खा मसूर शिजलेला आहे ना तो टाकून घेतला आहे. आणि त्याच्यानंतर जसं तुम्हाला पातळ सुकं करायचं असेल ना त्याप्रमाणे पाणी टाकायचं आणि छान कड येऊन द्यायचं. आणि उकळी आली ना कालवणाला तर बारीक गॅस करून झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे छान अशी तर्री येते. ही आपली झाली छोटीशी टीप. तर चला आपलं आता जेवण छान बनवून झालेलं आहे. थोडंसं मीठ कमी आहे म्हणून मीठ थोडं आधी शिजायला टाकताना मीठ टाकलं होतं म्हणून मी थोडंसंच मीठ टाकते. नंतर बघू शकतो, पण जास्त झालेलं मीठ नकोच, कमी झालं तरी चालेल. घरातली जे काय कामं होती ती थोडासा छोटासा व्हिडिओ होता तो तुमच्यापर्यंत मी शेअर केला आहे. आजचं जे रुटीन होतं ते शेअर केलेलं आहे. ते बघा आर्याच्या पप्पांचं काम चालू आहे, काहीतरी पानं वगैरे खराब झालेली तोडतायत. आणि खरंच म्हणतात ना आराम हराम आहे, तसंच इथे आळस करून चालत नाही आणि मग सगळंच कामं रखडतात. असो चला तर व्हिडिओचं इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. बाय.